नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस यामध्ये इयत्ता दुसरी विद्यार्थी स्तर निहाय कृ कृती आराखडा विषय मराठी वाचन कौशल्यासाठी आज हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर अपेक्षित अध्ययन क्षमता अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी सोपी जोडाक्षरे तयार केलेली लहान वाक्य विद्यार्थी वाचतो, ही अपेक्षित अध्ययन क्षमता आहे. तर ही कुठून घेतलेली आहे? तर या ठिकाणी आपल्याला निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती आराखडा क्षमता नमुना दिला होता. तर त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अपेक्षित अध्ययन क्षमता जी आहे ती दिलेली आहे. बघा, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांची वाक्य जी आहे ती अचूकपणे वाचतो. आणि खाली तुम्हाला काही तक्ते दिले होते, त्यानुसारच आपल्याला अध्ययन स्तर करायचा होता. त्या ठिकाणी जर विद्यार्थी जो आहे तो पूर्वीच्या स्तरामध्ये असेल तर पुढचा स्तर प्राप्तीसाठी तो तयार करायचा आहे आपल्याला. त्यासाठी ही अध्ययन निष्पत्ती किंवा हा जो स्तर आहे ते या ठिकाणी तुम्हाला प्राप्त करायचा अध्ययन स्तर इथं लिहायचा आहे. जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करायचा अध्ययन स्तर, अध्ययनकृती, अनुभव आणि शैक्षणिक साहित्य, सुलभक मार्गदर्शक, अपेक्षित कालावधी आणि स्तर अध्य अपेक्षित कालावधी प्राप्त करण्यासाठी काही उपक्रम घेतले आणि माझा अभिप्राय तर या ठिकाणी लिहिलेला आहे. तसंच तुम्हाला कॉलम जे आहे ते आखून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जर एक विद्यार्थी हा सारख्या अध्ययन स्तर प्राप्तीमध्ये होता आणि त्याला पुढचा अध्ययन स्तर प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी प्राप्त करावयाचा अध्ययन स्तर लिहिल्याच्या अगोदर जे जे विद्यार्थी एकाच स्तरासाठी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहेत तर त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी त्यांची यादी लिहायची आहे. ते दोन असू शकतात, तीन असू शकतात. तुम्ही पूर्वी केलेल्या नमुन्यानुसार या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी लिहायची आहे आणि त्यासाठी दिने देणारे अध्ययन अनुभवसुद्धा तुम्हाला सारखे वापरायचे आहे, जेणेकरून ते विद्यार्थी जे आहे ते अध्ययन स्तर प्राप्तीसाठी प्रयत्न करतील. तर बघूया, जसं माझं श्रेयस उमेश मते आणि युग अजय डहारे जे आहे ते दोन अध्ययन स्तर प्राप्तीसाठी जे आहे ते होते. प आता त्यांना अध्ययन स्तर तीन जो आहे तो प्राप्त करायचा आहे. त्यासाठी अध्ययन स्तर तीन या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे की सर्व अक्षरे स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी वाचन करतो. त्यानुसार अध्ययन कृती आणि अनुभव काय देणार आहे आपण त्यांना, तर सोपे दोन अक्षरी शब्द कार्ड वाच, त्यानंतर स्वरचिन्हे असलेली दोन अक्षरी शब्द वाच, सर्व अक्षरे वापरून स्वरचिन्हांसह वाचन कर. शैक्षणिक साहित्य कोणकोणतं वापरणार आहे तर शब्दपट्ट्या, मराठी साहित्यपेटी आपल्या शाळेमध्ये आलेली आहे, पूर्वी आलेली असेल तुमच्या शाळेमध्ये, अक्षर कार्ड आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर ई साहित्य म्हणजे काय, तर आपल्या शाळेमध्ये डिजिटल बोर्ड किंवा टी व्ही असेल किंवा तुम्ही लॅपटॉप किंवा मोबाईलचा वापर करून त्यांना वाचन करण्यासाठी प्रेरित करत असाल तर त्याला ई साहित्य असं म्हणतात. त्यानंतर सुलभक आणि मार्गदर्शक म्हणजे शिक्षक सुलभक म्हणून कार्य करू शकतो आणि वर्गमित्र आणि पालकसुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करू शकतात. याचा अपेक्षित कालावधी जो आहे तो सहा मार्च ते वीस मार्च आप होता. तुमच्या याच्यानुसार पुढचा जर तुम्हाला अध्ययन स्तर प्राप्त करायचा असेल त्यानुसार अपेक्षित कालावधी बदलावा. त्यानंतर अपेक्षित का ह्या स्तर प्राप्तीसाठी तुम्ही कोणकोणते उपक्रम घेतले आहेत, तर मी या ठिकाणी अक्षरे देऊन शब्द बनवणे, धूळपाटीवरील अक्षर वाच, चिठ्ठीतील सोपे शब्द वाच अशा प्रकारे त्यांना आव्हानात्मक काही गोष्टी देऊन उपक्रम राबवले. त्यानुसार माझ्या दोन्ही विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर जो आहे तो प्राप्त केलेला आहे आणि पुढच्या अध्ययन स्तरासाठी जे आहे ते तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हे घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा म्हणतात की एखाद्या विद्यार्थ्याने जर समजा अध्ययन स्तर प्राप्त केला नाही तर काय करायचं आहे, तर त्याला पुन्हा त्या स्तरामध्ये ठेवून पुन्हा प्रयत्न करायचे आहेत. देवांशू सुरेंद्र अतकरी आणि दक्ष युवराज तेजारे असे माझे दोन विद्यार्थी अध्ययन स्तर दोनसाठी आपण वर्णमालिकेतील सर्व अक्षरे आणि त्यांचे ध्वनी उच्चार ओळखतो यासाठी आपण त्यांना तयार करायचं होतं. काही अध्ययन अनुभव दिले आणि शैक्षणिक साहित्याचासुद्धा वापर केला. त्या मात्र माझा एक विद्यार्थी देवांशू जो आहे तो अध्ययन स्तर प्राप्त केलेला आहे, परंतु जो दक्ष आहे त्याने अध्ययन स्तर प्राप्त करू शकला नाही आहे, तो वाचू शकला नाही आहे, ध्वनी ओळखू शकला नाही आहे. तर त्या ठिकाणी लिहायचं आहे तुम्हाला अध्ययन स्तर अप्राप्त आणि या विद्यार्थ्यासाठी तुम्हाला पुन्हा प्रयत्न करायचा आहे तो अध्ययन स्तर प्राप्त करण्यासाठी आणखी काही उपक्रम घेता येतील का, तर अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी बघायचा आहे आणि तो विद्यार्थी पुढच्या स्तरामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आणखी जे दहा स्तर प्रा प्राप्त असणारे माझे दोन विद्यार्थी होते त्यांनी अकरावा स्तर प्राप्त करावा यासाठी मी काही प्रयत्न केले. त्या ठिकाणी त्यांना अध्ययन स्तर अकरासाठी परिचित मजकुरातील पा तीन ते पाच सोप्या शब्दांनी दिलेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह आरोह अवरोह योग्य गतीने वाचतो यासाठी मी काही उपक्रमसुद्धा राबवले. वाचनपट्ट्या, सोपे कार्ड, विरामचिन्हांचा चार्टसुद्धा त्यांना दिला. हे शैक्षणिक साहित्य वापरून शब्द डोंगर वगैरे देऊन त्यांना शैक्षणिक साहित्य वापरून जे आहे ते त्यांना काही उप उपक्रम राबवून अध्ययन स्तर जो आहे तो अकरावा प्राप्त झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हालासुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांची जास्त विद्यार्थी असतील ते एका स्तरामध्ये बसत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांची यादी लिहायची आहे आणि त्यानुसार त्यांना अध्ययन अनुभव देऊन तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला वाचन कौशल्याचं तुमच्या वर्गासाठी कृती आराखडा तयार करायचा आहे. त्यानुसार त्यांना अध्ययन अनुभव देऊन जे आहे ते आपल्याला निपुणतेकडे न्यायचं आहे. तर निपुण महाराष्ट्र अंतर्गत तुमची शाळा, तुमचा वर्ग निपुण करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे नियोजन करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.